चला, आपल्याला बघायचं आहे 2025 या वर्षी जे 18 जानेवारीला परीक्षा आहे त्याचा नेमका कट ऑफ या वर्षीचा किती लागल, बरोबर आहे. बरं, या वर्षीचा कट ऑफ किती लागल? तुम्ही म्हणले सर मागलच्या वर्षीचा कट ऑफ किती लागला होता? मागील वर्षी म्हणजे या 2024ला जी परीक्षा झाली होती, 2024च्या परीक्षेमध्ये किती गुणावाले, किती मार्कवाले मुलं पात्र झाले होते, ठीक आहे, याचा आढावा आपण घेऊयात. गेल्या वर्षीचे विद्यार्थी किती गुणांसाठी पात्र झाले होते. हा, प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ थोडा वेगळा असते, पण एक ॲव्हरेज सरासरी है ना. काही काही जिल्हे टफ असतात भरपूर, म्हणजे जास्त हाय, भरपूर हाय असते काही काही जणांचा. आपण एक सरासरी काढली है ना, सरासरी इतके गुण पाहिजे म्हणजे पाहिजेच, ठीक आहे. प्रत्येक कॅटेगरीचा कट ऑफ आहे. जनरल, OBC, central लेवलच्या कॅटेगरी 4 येतात, जनरल म्हणजे ओपन, OBC, SC आणि ST, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये रुरल म्हणजेच ग्रामीण, अर्बन म्हणजे शहरी है ना, ग्रामीणचा वेगळा, शहरीचा वेगळा, ठीक आहे. अजून काय, ग्रामीणचे 75% आहे, 25% कोटा शहरीचा आहे, परंतु त्यामध्ये सुद्धा चेंज केलाय. त्यामध्ये सुद्धा काय केलंय, समजा जर ग्रामीणच्या मुलांनी है ना, समजा जर ग्रामीणचे मुलं शहरीच्या मुलापेक्षा कट ऑफ मार्कापेक्षा जास्त असले तर इशे येत नाही बाबा, है ना, <laughs> इशे येत नाही म्हणजे ग्रामीणचे पोरं शहरीमध्ये चालले तर शहरीचे ग्रामीणमध्ये येत नाहीत, है ना. ग्रामीणचे मुलं शहरीमध्ये जातात समजा, है ना, त्याची रूपरेषा बघूयात, ठीक आहे. त्याच्यामुळे शहरीच्या मुलांनी पण मार्क घेणं गरजेचे आहे. किती मार्क घ्यावं लागतात, शहरीमध्ये असताल तुम्ही, ग्रामीणमध्ये असताल, है ना, तर किती मार्क घ्यावं लागतात वाघ हो बघूयात एकदा. 2024चा कट ऑफ किती होता है ना, 2024ला किती मुलं पात्र झाली सगळं बघूयात. 2025ची परीक्षा 18 जानेवारीला आहे, 2025ला जवळ आलेली आहे 4-5 महिन्यावर, है ना. अधिक तयारी करायची असेल, टेस्ट सिरीज सोडवायची असेल, है ना, प्ले स्टोअरवर जायचं, Navodaya Guru ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करायचं, है ना. Navodaya Guru ॲप्लिकेशन आहे, टेस्ट आहेत, भरपूर टेस्ट आहेत, त्याच्यात व्हिडिओसुद्धा है ना, सगळे व्हिडिओ आहेत, ठीक आहे. आणि 15 ऑक्टोबरपर्यंत जे नसतील ते सगळे व्हिडिओ त्याच्यामध्ये येतात. टेस्टसुद्धा 200 टेस्टचं टार्गेट आहे, है ना, सध्या 117 टेस्ट आहेत, है ना. ते ॲप्लिकेशन घ्यायचं, डाउनलोड करायचं, 999 रुपये लेखी किंमत नाही, है ना. आणि चॅप्टर वाईज टेस्ट आहेत. मराठीच्या सगळ्यात महत्त्वाचं मराठीचे जास्त टेस्ट आहेत. ठीक आहे, व्हिडिओ आहेत, बरोबर आहे, रेकॉर्डेड व्हिडिओ आहे ना. तसंच आपली 8 वाजता लाईव्ह सुद्धा बॅच चालू आहे. वाघ हो, ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकतात. नक्कीच 100 पैकी 100 गुण, 95च्या वर गुण मिळतील म्हणजे मिळतील. ठीक आहे वाघ हो, चला बघू 2025चा कट ऑफ. सगळं मी दिलेली आहे रूपरेषा है ना. 2025ला category general, OBC, SC, ST, right. त्याच्यामध्ये रुरल म्हणजे ग्रामीण, रुरल म्हणजे काय? ग्रामीण. ग्रामीणचा ओपनचा कट ऑफ किती लागला होता? तर सगळ्या जिल्ह्यांचा एक ॲव्हरेज काढलाय बरं, है ना. तुम्ही ग्रामीणला असाल, है ना, ओपन कॅटेगरीमधून असाल तर 95, कमीत कमी 95 किंवा 95 पेक्षा जास्त मार्क घेणं गरजेचंच आहे. 95 तरी मार्क घ्यावं लागतात ना, है ना. बाबा तुम्ही ग्रामीणला आहे तर जनरल कॅटेगरी आहे तर 95 मार्क. बरं, त्याच्यानंतर ग्रामीणचं सुरू करूत आपण. हे ग्रामीणचं फक्त ग्रामीणचंच बघूता, है ना. शहरीमध्ये असाल, है ना, शहरीमध्ये असाल जनरल कॅटेगरीमध्ये तर 96.25 गुण, 96.25 किंवा त्याच्यापेक्षा जास्त, 96.25 किंवा त्याच्यापेक्षा जास्त. 96.25 मार्क म्हणजे किती? 77 प्रश्न, 80 पैकी 77 प्रश्न. ठीक आहे, काय अवघड नाही, त्याचं पण मी सांगतो, मागलचा व्हिडिओ बघा, काय अवघड नाही. बुद्धिमत्तेचे आउट ऑफ मार्क 50 आहे ना. अहो मराठीचे तुम्ही आपल्या ॲपमधून तयारी केल्यावर 25 पैकी 25 मार्क पडतात, तर इतक्या टेस्ट येतात है ना. तुम्ही जेवढ्या तेवढ्या जर टेस्ट सोडिल्या ना, तुमचा मार्कच कटणार नाही, एक मार्क नाही कटत. आपल्या ॲपमधल्या तुम्ही जर टेस्ट सोडिल्या पूर्ण व्याकरण उतारे, व्याकरण उतारे, 25 पैकी 25 मार्क. आणि गणिताचं बघितलं तर 25 पैकी 25 किंवा 3.75 एखादा प्रश्न कटन हो, है ना, एखादा प्रश्न कटन. गणिताचा एक, मराठीचा एक, काय है ना. तर शहरीचं 96.25, राईट. शहरी एखादा जास्त वागव म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी 95 किंवा 95च्या वर गुण घ्या, राईट. घ्या म्हणजे काय, तयारी करा, प्रॅक्टिस करावंच लागणार. त्याच्यानंतर ओबीसीची गोष्ट बघायची झाली तर ग्रामीण, रुरल म्हणजे ग्रामीण भाग, 3.75 मार्क. तुम्ही म्हणले प्रश्न किती? 75 प्रश्न आहे ना रे, 75 प्रश्न 80 पैकी, काय अवघड नाही एवढं. हां, शहरी जर असाल तुम्ही तर 95 गुण म्हणजे 76 प्रश्न, 80 पैकी 76 प्रश्न. ठीक आहे. ओबीसी ग्रामीणमध्ये 3.75 किंवा त्याच्यापेक्षा जास्त, कमीत कमी 3.75 किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे ना. आणि शहरीचा 95. SC category आहे ना, SC कॅटेगरीचा ग्रामीण, रुरल म्हणजे ग्रामीण 91.25 मार्क आहे ना. शहरीचा थोडा हाय जाते, शहरीचा 3.75 किंवा 3.75 पेक्षा जास्त आहे ना. ग्रामीणचा थोडा कमी येते, 90च्या वर येते, 91.25च्या वर येते. गेल्या वर्षीचा तर असा लागला होता 91.25 किंवा त्याच्यापेक्षा वर आहे ना. आणि ST कॅटेगरीचा ग्रामीणचा थोडा कमी असते, पण कमी म्हणजे काय, 90 मार्क म्हणजे 80 पैकी 72 प्रश्न, काय कमी नाही हे. 80 पैकी 72 प्रश्न 90 गुण म्हणजे हे ना. शहरीचा तर ST कॅटेगरीचा पण जास्तच आहे, 92.5 आहे. म्हणजे आता सगळेच मुलं सुशिक्षित, सगळे पालक सुशिक्षित, मुलं सुद्धा भरपूर अभ्यास करायचं, त्याच्यामुळं है ना तुम्ही सगळ्यांनी यावर्षी टार्गेट 95 किंवा 95च्या वर ठेवा, बरोबर आहे का, है ना. सराव पेपर जास्त सोडवा, है ना, सराव पेपर सुद्धा जास्त सोडवा. सराव पेपर तुम्ही सोडवलात वाघ हो, सराव पेपरावरच निकाल डिपेंड आहे, वाक्य लक्षात ठेवा, है ना. सराव पेपर जर नाही केले, सरावच जर नाही केला, डायरेक्ट पेपरला गेले तर मार्क पडत नाहीत, है ना. टेस्ट सिरीज सोडवणं गरजेचे आहे. टेस्ट सिरीज सोडवला तर तुम्ही टेस्ट सिरीज सोडवा, त्याचं एक्सप्लेन करा, टेस्ट सिरीज सोडवा, बघा त्याचे उत्तर नेमके मराठीचे. समजा ॲपमधून तुम्ही एक टेस्ट सोडवली, 20 मार्कापैकी तुम्हाला 25 पैकी 4 प्रश्न चुकले तर 4 प्रश्न ते डिस्कस करा, है ना. आई पप्पा बी सांगू शकतात मराठी एवढं काय हार्ड आहे का, नाही, उतारे म्हणजे दैनंदिन जीवनातला भाग आहे, ठीक आहे. बुद्धिमत्ता सुद्धा काय अवघड नाही, गणित आपलं दररोजच्या दररोज आहे, व्हिडिओ आहे इथं दररोज दररोज 8 ते 9 बॅच बी आहे, है ना, काय अवघड नाही, ठीक आहे. आता यंदाच्या मेरिटमध्ये काय बदल होऊ शकते, यंदाच्या मेरिटमध्ये नेमका बदल काय होऊ शकते, ठीक आहे. यंदा पण परीक्षा 18 जानेवारीला आलेली, म्हणजे गेल्या वर्षी 20 जानेवारीला होती, 2 दिवस अगोदरच आली. आता तुम्ही म्हणले 2 दिवस अगोदर आली तर काय बदल होईल, काहीच बदल होणार नाही, ठीक आहे. उलट यावर्षी अजून काही चॅप्टर म्हणजे काय झाले तर कमी झाले चॅप्टर, कट ऑफ वाढण्याची शक्यता आहे. चॅप्टर कमी झाले तर चॅप्टर 2-3 चॅप्टर कमी झाले तर ते, आणि ते चॅप्टर कमी झाल्यामुळं अजून कट ऑफ वाढण्याची शक्यता आहे, है ना रे. तुम्ही एवढा कट ऑफ गेल्या वर्षी एवढा धरून चला, है ना, किंवा थोडासा थोडासा वाढवा. इथं 95 आहे तर इथं 96.25चं टार्गेट ठेवा, है ना, इथं 97.5 ठेवा. आता जनरल कॅटेगरीचं थोडंसं आपण टार्गेट जास्त ठेवायला काय अडचण आहे, 95 किंवा 95 पेक्षा वर तुम्ही सेफ राहतात, सेफ्टी 80 पैकी 76च्या वर प्रश्न म्हणायलो मी, 76च्या वर, 76 बी नाही एखाद्या वेळेस, कोणती बी कॅटेगरी असू दे आपली, 80 पैकी 76 पेक्षा जास्त, ठीक आहे. इथं सुद्धा है ना, ग्रामीणला सुद्धा 95चं टार्गेट ठेवा, है ना, इथं सुद्धा 95 किंवा 96.25चं टार्गेट ठेवायचं, है ना. इतका कट ऑफ यावर्षी पेपर अजून म्हणजे सोपा येऊ शकते, किंवा 91.25 ST इथं 92.5 घ्या, है ना.
95 राईट आहे आणि हे तर राईट आहे. ठीक आहे, यावर्षी सुद्धा असा कट ऑफ असू शकते है ना, 2000 हे 25चा असू शकते, 2025चा. ठीक आहे, म्हणजे रुरलला आपलं जनरल आणि ओबीसी मध्ये बदल काय जास्त वाढते है ना. जनरल आणि ओबीसी कॅटेगरी असणाऱ्यांनी अजून अभ्यास करायचा. ठीक आहे, आणि बाकी हे यांचा SC ST कॅटेगरीचा पण रिझल्ट यावर्षी सुद्धा काय झालंय माहितीये का, नफा तोटा चॅप्टर टक्केवारीचा भाग कॅन्सल झालाय, शेकडेवारी कॅन्सल झालाय, लसावी मसावी कॅन्सल झालाय, सरळ व्याज कॅन्सल झालाय. हे तीन चॅप्टर आणि नफा तोटा टक्क्याचे गणित ते कॅन्सल झाल्यामुळे काय झालंय?